हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला आज आपण वांग्याची वेगळी आणि नवीन पद्धत पाहणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने वांगं केलं तर नेहमी ह्याच पद्धतीने कराल, एवढं भन्नाट चवीचं वांगं होतं. तर पहा, इथे मी वांगी घेतलेली आहे. तर आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी वांग्याचं थोडंसं देठ काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला वांग्याला 2 लाईन देऊन कट करून घ्यायचं आहे. वांगं कट केलं की लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे वांगं काळं पडत नाही. तरी ते पाहू शकता मी सगळी वांगी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. वांगी कट करून झाली की एका साईडला ठेवूया. वांग्याचं एका साईडला ठेवल्यानंतर इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोबऱ्याचे काही काप घालायचे आहेत आणि तेलावर अगदी लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही खोबरं तेलावर अगदी छान असं लाल झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये खोबरं काढून घेऊया. खोबरं काढल्यानंतर आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे मोठे कट करून घेतलेले आहेत मी. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा अगदी रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अगदी वेगळ्या पद्धतीचे आहे, एकदम भन्नाट चवीचं वांगं. तुम्ही जर या पद्धतीने केलं ना हो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. कांदा परतत असताना त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर आपल्याला 10 ते 12 लसणाच्या काही पाकळ्या घालायच्या आहेत. ते सुद्धा कांद्यावर व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांद्याचा रंग देखील बदललेला आहे. तर चला कांदासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये कांदा आणि खोबरं काढल्यानंतर आपल्याला हे वाटण सगळं थंड करून घ्यायचं आहे. वाटण थंड झालं की आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं कांदा सगळं घालायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा, इथे मी वाटण मिक्सरला तयार करून घेतलेलं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये सगळं वाटण काढून घेऊया. वाटण एका प्लेटमध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा 4 चमचे शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. इथे मी थोडासा बारीक शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. तुम्ही जाडसर शेंगदाण्यांचा कूट वापरला तरी चालणार आहे. शेंगदाण्यांचा कूट घातल्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, 1.5 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे छोटा. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे.
मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अगदी वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. वाटणाचा रंग देखील खूप छान दिसतोय. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला मसाला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं की आपण जी वांगी कट करून घेतली होती त्या वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. इथे मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते. आपल्या चॅनलवर मी भरपूर अशा वांग्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वांग्यामध्ये मसाला आपल्याला भरपूर असा भरायचा आहे, म्हणजे वांगं खायला अगदी छान लागतं. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तुम्ही कधी वांग्यामध्ये कांदा वापरलाय का? जर वापरला नसेल तर एकदा नक्कीच वापरून पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी वांगी भरून घेतलेली आहे. वांगी भरून घेतल्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातलं की आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आपल्याला तेलावर छान अगदी तडतडून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला तेलावर व्यवस्थित तडतडून घ्यायचा आहे. कढीपत्ता तडतडला की जे आपण वांगी मसाल्यात भरून घेतली होती ती वांगी घालायची आहेत आणि तेलावर अगदी 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब लवकर करून घ्या. तर सगळी वांगी घातल्यानंतर आपल्याला तेलावर 1 ते 2 मिनटं अगदी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर इथे मी वांगी अगदी व्यवस्थित परतवून घेते. वांगी परतले की जो वांग्यामध्ये भरलेला मसाला थोडासा उरला होता तो मसालासुद्धा आपल्याला घालायचा आहे आणि तो सुद्धा अगदी मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. आपण इथे वाटण छान अगदी व्यवस्थित भाजून घेतलं होतं, त्यामुळे इथे काही जास्त परतण्याची गरज नाहीये. मसाला परतला की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं. तर मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, नाहीतर तुम्ही म्हणताल की पाण्याचा रंग थोडासा वेगळा दिसतोय. तर आपल्याला ह्या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी घातल्याने भाजीची चव अगदी तशीच्या तशी राहते. तर पहा, पाणी घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वांगं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण झाकण काढून पाहूया. तर वांगंसुद्धा अगदी छान शिजलेलं आहे आणि भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तर इथे पाहू शकता आपली ही ग्रेव्ही जास्त खूप पातळसुद्धा नाही आहे किंवा खूप घट्टसुद्धा नाही. ही वांग्याची भाजी तुम्ही भाकरीसंग चुरूनसुद्धा खाऊ शकता, अगदी भन्नाट चवीची लागते.
तर पहा, इथं आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.